जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि खतरनाक व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण जो फोटो लावतो म्हणजे box png किंवा शुभेच्छुकचे नाव टाकतो आपण खालच्या साईडला बॅनरच्या, त्याच्या साईडला एक पट्टी येऊन जाते. तशा पद्धतीचे काही पट्ट्या आणि बॉक्स याचे सगळे मिळून टोटली 40 png मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. तर त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली जाऊन मिळून डाउनलोड करून घेऊ शकता तुम्ही. तर जी फाईलला पासवर्ड आहे, पासवर्ड व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये कुठं पण दिसत, तो टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर png कशा पद्धतीने आहे ते दाखवतो. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, कारण तुमचा हा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला box png या नावाने एक फोल्डर दिसेल. फोल्डर तुम्हाला कशा पद्धतीने आहे ते दाखवतो, म्हणजे png कशा पद्धतीने आहे ते दाखवतो. तर बघू शकता, ही पहिली png आहे, त्यानंतर ही दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, बघू शकता. अशा काही पद्धतीने यात तुम्ही फोटो टाकून एकदम खतरनाकरित्या बॅनर बनवू शकता. हे बॅनरच्या खाली याच्या ही जी आहे शुभेच्छुकची पट्टी आहे, म्हणजे हे तुम्ही बॅनर बनवल्यानंतर बॅनरच्या खालच्या साईडला टाकायचं आहे आणि याच्यात शुभेच्छुकचं नाव टाकून घ्यायचं आहे, जे काही तुमचं नाव असेल ते. आणि तुमची जी डिझाईन आहे ते एकदम कडक आणि एकदम खतरनाक पद्धतीने बनवू शकता हे टाकून. तर अशा काही पद्धती जे आहेत टोटली 40 आहेत. तर मी तुम्हाला थोडेफार दाखवून देतो आणि थोडेफार तुम्ही तुमच्यापाशी जवळ आल्यावर बघा, कारण जास्त वेळ घेणार नाही तुमचा. बघू शकता अशा काही पद्धतीने हा शुभेच्छुकची पट्टी आहे. हे बघू शकता बॅनरला दोन्ही साईडकडून जे आता नवीन ट्रेंड आलेला आहे की अशा पद्धतीने काही तुम्ही टाकू शकता बॅनरला दोन्ही साईडकडून. तर याच्यावर काय करू शकता तुम्ही, इथं बड्डेची डेट वगैरे टाकू शकता, इथं शुभेच्छुकचं नाव वगैरे टाकू शकता, काही अशा पद्धतीने बघू शकता. हे पण आहे, ही पण आहे, बघू शकता, अलग अलग आहेत दोन्ही पण या मित्रांनो, बघू शकता तुम्ही. त्यानंतर पुढची जी आहे ती ही आहे box png. यात तुमचा फोटो किंवा इतर कशासाठी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हा जो आहे हा एकदम कडक आहे, हे, त्यानंतर हे, त्यानंतर शुभेच्छुक PNG परत एकदा. याचा यूज करून तुम्ही तुमच्या क्लायंटचं म्हणा किंवा तुमच्या मित्राचं जर बड्डे बॅनर बनवला असेल तर एकदम खतरनाक पद्धतीने बनवू शकता. त्यानंतर इतक्या जे काय आहेत आणि बाकीच्या दुसऱ्या काय आहेत आणखी, या सर्व मिळून 40 PNG मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, ते डाउनलोड करून तुम्ही याचा वापर करू शकता. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन कॉन्टेंट तुम्हाला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपलं जे चॅनल आहे आता 2000ची जी फॅमिली आहे आपली ती कंप्लीट झालेली आहे. त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो. आणि चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.